नमस्कार, मी अदिती, Aditi's Book Of Recipiesमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आपण ज्वारीच्या पिठापासून नेहमी भाकरी किंवा जास्तीत जास्त थालीपीठ बनवतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्वारीच्या पिठापासून झटपट होणारे हे tikhat aappe कसे बनवायचे ते दाखवलेले आहेत. सोबत या आप्प्यांसोबत खाण्यासाठी एक मस्त अशी चटणी ती पण दाखवलेली आहे. बघू शकता तुम्ही आप्पे किती आतून मस्त असे जाळीदार झालेले आहेत. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मिक्सरचा जार मी घेतलेला आहे, मोठा जार. तर त्याच्यामध्ये 2 कप मी हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीचं पीठ हे माझं आता भाकरीचं पीठ आहे तेच आहे. तर 2 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 कप मी हा रवा घातलेला, हा रेग्युलर रवा आहे. तुम्ही इथं चिरोटी रवा पण वापरू शकता. आणि तेवढाच म्हणजे 1 कप मी इथं दही घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस मी व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत, कारण मिक्सरचा जार हा फुल भरलेला होता म्हणून मी तो छान अगदी एकत्र करून घेतला. मी आता हे मला जास्त प्रमाणात पाहिजे म्हणून 2 कपचे केलेत, तुम्ही इथं 1 कपचे पण करू शकता. मिक्सरमध्ये मी थोडं पाणी घालून हे व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. एकदम सुकं फिरत नाही, तर थोडं थोडं पाणी घालून हा मिक्सर फिरवून घ्यायचा आणि हे सगळं आहे ते बॅटर एकत्र करून घ्यायचं. नंतर मग याच्यामध्ये पुन्हा मी पाणी घातलं आणि आपल्याला हे थोडं सैलसर असं बॅटर करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला थोडं सैलसर असं हे बॅटर करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही परफेक्ट, जेवढं आपलं इडली आणि डोसासाठी पीठ असतं ना तेवढीच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर सैल करून घ्यायचं आहे. आता चटणी बघूया. तर इथं मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे हे भाजलेले शेंगदाणे वापरलेले आहेत. इथं तुम्ही शेंगदाण्याचा कूट वापरू शकता, पण कच्चे शेंगदाणे वापरू नका. 2 चमचे मी इथं डाळवं घेतलेली आहेत आणि 1 हिरवी मिरची, 2 छोट्या लसूणच्या पाकळ्या आणि एकदम छोटा असा आल्याचा तुकडा घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेला आहे आणि 1 चमचा दही घातलेला आहे. दह्यामुळे या चटणीची टेस्ट आहे ती खूप छान येते. तुम्हाला वापरायचं नसेल दही, त्याच्याऐवजी चिंच किंवा लिंबाचा रस वापरू शकता किंवा हे तिन्ही स्किप करून सुद्धा ही चटणी बनवू शकता. तर मी याच्यात थोडं पाणी घातलं आणि चटणी ही बारीक ग्राइंड करून घेतलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये जे मी आलं आणि लसूण घातलं आहे ते एकदम कमी क्वांटिटीमध्ये घालायचं. आता याच्यामध्ये मी ही हिरवी कोथिंबीर आहे तर मी थोडीशी जाडसरच कापून घेतलेली आहे आणि मी ही नंतर घातलेली आहे. अगदी मिक्सरला 2च फेरे दिलेले आहेत आणि कोथिंबीर मी ही चटणीमध्ये जाडसरच ठेवलेली आहे. अशामुळे ही चटणी दिसायला खूप छान दिसते आणि टेस्टला पण खूप छान लागते. बघू शकता तुम्ही चटणीची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. तर चटणी आता ही छान अशी आपली तयार झालेली आहे. तर ही जी चटणी आहे तर ती तुम्ही इडली डोश्यासोबतसुद्धा करू शकता. एकदम मस्त चवदार अशी चटणी लागते. तर ही चटणी एका जारमध्ये मी काढून घेतलेली आहे. चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि आता या चटणीवर आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी बघा, 1 चमचा मी तेल गरम करून त्यात मोहरी, जिरं आणि कढीपत्ता आणि हिरवी मिरची असं घालून ही फोडणी मी तयार केलेली आहे आणि ती मी इथं वापरलेली आहे. चटणीला तडका दिल्यानंतरच ही चटणीची टेस्ट आहे ती खूप छान लागते आणि हा जो तडका आहे तो चटणीमध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. एकदम भन्नाट आणि एकदम सुंदर अशी चटणी तयार होते.
थोडी कोथिंबीर मागावून घालायची, म्हणजे जाडसर अशी ती कोथिंबीर या चटणीमध्ये खूप छान दिसते आणि एकदम मस्त अशी चटणी तयार होते. इडली डोशासोबतसुद्धा तुम्ही ही चटणी मस्त अशी एन्जॉय करू शकता. एकदम मस्त अशी चटणीची रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही चटणी किती छान तयार झालेली आहे. जसजसा वेळ जाईल तसतशी चटणी थोडी अजून दाट होत जाईल, कारण आपण याच्यामध्ये थोडी डाळवं म्हणजे फुटाण्याची डाळ वापरलेली आहे, शेंगदाणे वापरलेले आहेत, त्याच्यामुळे तर चटणी अशी आपली परफेक्ट चटणी तयार झालेली आहे. हे बघा छान दिसते मस्त एकदम, तडका पण त्याच्यावर छान बसलाय मस्त एकदम. याच्यासोबत चटणी आपलं डोसे, इडली आणि हे जे आप्पे आहेत ते खूप छान चवदार लागतात या चटणीसोबत. तर परफेक्ट अशी चटणी तयार झालेली आहे. आता पुढची स्टेप बघूया. तर त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे, 1 चमचा तेल इथं वापरलेलं आहे. तेल गरम झालं की नंतर मग ह्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की नंतर मग मी याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये थोडा हा कढीपत्ता घातलेला आहे. तेल समजा पॅन व्यवस्थित चांगला गरम झाला असेल तर गॅस बंद केला तरी चालेल. आणि नंतर मग मी याच्यामध्ये हा एक कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे, एक टोमॅटो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे आणि एक थोडा गाजराचा किस मी इथं वापरलेला आहे. इथं तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि ह्या थोड्याशा हलक्या मी ह्या कांद्यासोबत परतवून घेतलेल्या आहेत. खूप जास्त शिजवण्याची गरज नाही, थोडं हलकं हे परतवून घ्यायचं. तर अशा फोडणीला घातलेल्या भाज्या आपण त्या आप्याच्या बॅटरमध्ये घालणार आहोत. खूप छान लागतात ह्या भाज्या त्या बॅटरमध्ये. मी इथं फोडणी करून हे सगळ्या भाज्या आहेत त्या बॅटरमध्ये वापरलेल्या आहेत. तुम्हाला समजा खूप घाई असेल तर सरळ कच्च्या भाज्या चिरून त्या बॅटरमध्ये घातल्या तरी चालतील, कारण नंतर त्या शिजणारच आहेत आप्यांसोबत. तर हे बघा एक 10 मिनटं झालेली आहेत, बॅटर आपलं छान अगदी मुरलेलं आहे. हे बघा परफेक्ट एकदम इडली डोशासाठी होतं तसं एकदम परफेक्ट पीठ आपलं तयार झालेलं आहे, एकदम छान. हे बघा मस्त असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. वाटतच नाही आहे की आपण हे इन्स्टंट पीठ तयार केलेलं आहे. तर असं हे पीठ आपलं आता तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ म्हणजे 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि ज्या मगाशी आपण परतवून भाज्या घेतलेल्या आहेत तर त्या इथं सगळ्या ॲड केलेल्या आहेत. खूप जास्त भाज्या वापरायच्या नाहीत, पण थोडं थोडं प्रमाणात अशा घालायच्या आहेत, म्हणजे आप्यांमध्ये त्या खूप छान लागतात खाताना, त्यांची चव खूप छान येते. तर सगळ्या भाज्या मी आता याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. थोडी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे, कोथिंबीरमुळे सुद्धा चव खूप छान येते. आणि हे सगळं जे आहे ते बॅटरमध्ये मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे.
हे आता सगळं छान अगदी एकत्र करून घेतल्यानंतर हे बघा परफेक्ट असं आपलं आता हे बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक इनोचं पॅकेट आहे ते घातलेलं आहे. इथं मी रेग्युलर फ्लेवरचा इनो घातलेला आहे. तुम्ही जर हिरव्या रंगाचं इनोचं पॅकेट घातलं तर त्यात थोडासा आंबटपणा असतो, त्यामुळे रेग्युलर फ्लेवरचं हे इनोचं पॅकेट घ्यायचं आणि त्या पूर्ण इनो आतमध्ये घातल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, जेणेकरून असं केल्याने इनो जो आहे तो मस्त फुलतो आणि हा बॅटरमध्ये मस्त असा एकत्र करून घेतलेला आहे. छान बॅटर फेटून घ्यायचं म्हणजे सगळा इनो ह्या बॅटरमध्ये मिक्स होतो आणि एकदम फ्लफी असं आपल्याला हे बॅटर मिळतं. तर एवढ्या प्रमाणासाठी एक इनोचं पॅकेट हे परफेक्ट प्रमाण आहे. तर मस्त असा इनो मी जो आहे तो ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित असा चांगला फेटून घेतला आहे. हे बघा मस्त हलकं फुलकं असं आपलं इथं बॅटर तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही बॅटर पण हलकं फुललेलं आहे. एकदम परफेक्ट असं आता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एकदम पौष्टिक असे हे आप्पे तयार होतात, कारण इथं ज्वारीचं पीठ, बऱ्याच भाज्या आपण इथं वापरलेल्या आहेत. आता आप्पे पात्र आहे ते गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. एक एक चमचा तेल घालायचं आणि चांगलं गरम करून घ्यायचं आणि आप्पे घालताना मात्र गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हे आप्पे एक एक आहेत ते या पात्रामध्ये सोडायचे आहेत. हे बघा, तर एक एक आप्पे मी ह्या आप्पे पात्रामध्ये सोडून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. समजा तुम्ही गॅसची फ्लेम जास्त ठेवली तर हे पटकन खालून आहेत ते करपतात आणि आतून शिजत नाहीत, त्यामुळे एक एक स्लो गॅस फ्लेमवर हे आप्पे घालून घ्यायचे आणि नंतर मग याच्यावर झाकण ठेवून स्लो गॅस फ्लेमवरच मी हे व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. एक 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही आप्याची एक बाजू आहे ती भाजलेली आहे. वरची बाजू पूर्ण ड्राय झाली की समजायचं की हा आप्पा भाजून झालेला आहे, त्याला टर्न करायला घ्यायचं. तर हे बघा, तर सगळे असे आप्पे मी आहेत ते व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत, परफेक्ट भाजलेले आहेत, एकदम सुरेख. तर दुसरी बाजू आहे ती पण अगदी एका मिनिटासाठी व्यवस्थित भाजून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असे आप्पे तयार झालेले आहेत. एकदम झटपट तुम्हाला इन्स्टंट समजा नाश्ता काही करायचा असेल तर तुम्ही असे झटपट आप्पे करू शकता. एकदम फटकन अशी रेसिपी होते आणि चवीला तितकीच भन्नाट. तर बाकी जे उरलेले आप्पे आहेत ते सेम याच प्रोसिजरने मी करून घेतलेले आहेत. लहान मुलांच्या टिफिनसाठी हवे असतील तर तुम्ही हे आप्पे करू शकता, कारण पौष्टिक आहेत भरपूर. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही बऱ्याच भाज्या घालू शकता आणि एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तर अशाच प्रकारे बघा मी सगळे आप्पे हे करून घेतलेले आहेत. एकदम परफेक्ट आप्पे झालेले आहेत, दोन्ही बाजूने परफेक्ट शेकलेले आहेत हे आप्पे. आप्प्यांची मस्त अशी ही रेसिपी आहे. तर सगळे आप्पे आहेत ते मी आता काढून घेतलेले आहेत.
तर या चटणीसोबत हे जे आप्पे आहेत ते खूप छान लागतात. चटणी पण आपली परफेक्ट तयार झालेली आहे. तर ही मस्त अशी चटणी आणि त्याच्यासोबत हे मस्त असे आपले तयार झालेले सुपर सॉफ्ट असे हे ज्वारीच्या पिठाचे आप्पे बघू शकता तुम्ही, मस्त एकदम आप्पे तयार झालेले आहेत. तर हे आप्पे या चटणीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. रेसिपी फार सुंदर आहे, नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांनाही नक्की आवडेल. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओसह भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.